एमबीए शिक्षणाच्या प्रवेशाची मुदतवाढ, एमबीए विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा मार्ग मोकळा, अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेचा निर्णय. महाराष्ट्रात एमबीए आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सीईटी सेलकडून वाढवण्यात आलेली आहे. 23 ऑक्टोबर 2024 पर्यंत एमबीएची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने तंत्र शिक्षणाअंतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवली आहे. यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची ही मुदत वाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. संस्थात्मक स्तरावर कॅप थेरीनंतर रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष एमबीए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता 23 ऑक्टोबर 2024 पर्यंत राबवली जाणार आहे. महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. महायुती सरकारमुळे एमबीए विद्यार्थ्यांना दिलासा. Bureau report, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.